बरं मंडळी नमस्कार.
नमस्कार.
इकडे सगळेजण आहेत, तिकडे आपले बारकू शेट आहेत, आभा रमा आहेत आणि आपले पाहुणे पण आहेत.
नमस्कार.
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 काय म्हणताय तुम्ही, कुठनं आलात?
आम्ही मुलुंड.
अरे वा वा, छान. पहिल्यांदाच येते का Saguna Baugेत?
हो हो.
छान. सो आपल्याकडे आज पाहुणे पण आहेत आणि इथे बारकू शेटनी बरेच वेगवेगळ्या प्रकारचे इकडे तुम्हाला दिसतंय. तर ह्या इथल्या आपल्या माळामध्ये म्हणजे कबड्डीचं मैदान आहे, कबड्डीच्या मैदानामध्ये आणि आपल्या तलावामध्ये आणि 2-3 ठिकाणाहून असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे पकडलेले आहेत. तर आपल्या इकडे आता इकडे आभा आहे, रमा आहे, त्या दोघांनाही आपण आणि सगळ्यांना दाखवतोय की वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे कोणते असतात. आपण जेव्हा खेकड्यांविषयी माहिती सांगतो तेव्हा आपल्याला सगळ्यांना खेकडे म्हणजे स्पेशली गोड्या पाण्यामध्ये एकच प्रकारचे खेकडे असं समजलं जातं, पण तसं एकच प्रकारचे खेकडे नाही आहेत, ह्याच्यामध्ये 3 प्रकारचे खेकडे आहेत. ह्याच्यापैकी एक खेकडे असा आहे, खेकडा म्हणजे ही जी चिंबोरी जी आहे ती तुम्हाला दाखवतो, हे बघा,
बापरे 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 बाप बापरे बाप.
ही जी तुम्हाला दिसते ही ह्याला चिंबोरी असं म्हणतात. आणि बरेचसे लोक असं म्हणतात की नाही नाही हे काही चिंबोरी नाही, ह्याला खेकडाच म्हणायचं. तर ही ॲक्च्युली चिंबोरी ह्याला आपण म्हणतो, ही गोड्या पाण्याची चिंबोरी आहे. आणि ही जी चिंबोरी आहे ही आपल्याला चिखलात मिळते किंवा वेगवेगळ्या आपल्याला आता हे दिसते किती मोठे, हा नर आहे, त्याचं पोट जे आहे ते छोटं आहे, बरोबर बारकू शेठ? नर आहे ना, हा नर आहे.
बरोबर बरोबर. हा नर आहे.
आणि कुठे मिळाला?
हा आपल्या तलावाच्या काठी भेटला.
तलावाच्या काठी. सो मंडळी ही जी चिंबोरी आहे ह्याला आपण चिंबोरी म्हणतो गोड्या पाण्यातली.
शिवतलाव.
ही टेस्टला सगळ्यात भारी असते, सगळ्यात मोठं दिसते तुम्हाला आणि हे वर्षभर आपल्याला मिळतात बेसिकली. आणि आपण इकडे त्याचं फार्मिंगसुद्धा करतो. तर ही दोन जे आहेत हे काळे काळे जे दिसत आहेत ह्यांना चिंबोरी असं म्हणतात आणि हे आपल्याला वर्षभर मिळतात. त्याच्या व्यतिरिक्त हे जे तुम्हाला इकडे दिसत आहेत, तुम्ही बरेचसे कोकणातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बघत असाल किंवा बादली भरून भरून तुम्हाला ह्या जो दिसतोय ह्याला मुठ्या असं म्हणतात. हे तुम्हाला जे दिसतंय एखाद्या ऑल्सेशन कुत्रा जसा असतो तसं ऑल्सेशन कुत्र्यासारखे ह्याला एक प्रकारचा टिपिकल रंग आहे. याच्या वरती म्हणजे पाठीवरती इकडे हे काळं आहे आणि हे साईडला सगळं पांढरं आहे आणि त्याचा एक फांगडा हा जरा जास्त बऱ्यापैकी असा एकदम मसल्सवाला असं, ह्याच्या आतमध्ये खूप चांगलं मीठ असतं दोन्ही ठिकाणी. ह्याचा रस्सा खूप चांगला लागतो. ह्याचा रस्सा आवडतो ना तुम्हाला? येस. तर हे जे मुठ्या असतात ते भरपूर मिळतात. आणि जसे हे आहेत आपले, हे तुम्हाला जे दिसत आहेत हे जे आहेत चिंबोरे जे आहेत ह्या मांसाहारी आहेत, म्हणजे हे दुसऱ्या माशांना खातात किंवा गांडुळांना पकडून खाऊ शकतात किंवा बेडकांना पकडून खाऊ शकतात. पण हे जे मुठ्या जे आहेत हे आपल्यासाठी ॲक्च्युली एक प्रकारे थोडे वाईटच असतात, कारण की हे ज्यांची ज्यांची भातशेती आहे ते सगळ्यांना माहिती आहे की भातशेतीमध्ये जेव्हा आपण भातशेती लावतो, थोडंसं भात उगवून येतं तेव्हा बऱ्यापैकी एका रात्रीतनं हे सगळे जे मुठे जे आहेत हे वर्षभर जमिनीमध्ये असतात, हायबरनेशनमध्ये असतात आणि फक्त पाऊस जेव्हा येतो तेव्हा हे वरती येतात आणि हे अदरवाईज वर्षभर आपल्याला कधी वरती दिसत नाहीत. फक्त हायबरनेट पाऊस जसं त्यांच्यापर्यंत पोचतो साधारणपणे जमिनीच्या आतमध्ये 10-12 फुटावरती गोल खोल जाऊन हे त्यांची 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 घरटी बनवतात. आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची अशी भोकं जी दिसतात शेताच्या बांधावरती ती ह्या मुठ्यांची असतात. आणि ह्या खूप त्रास असतात, एक प्रकारे पेस्ट असतात, कारण हे आपले भाताची शेताच्या शेतं संपवतात. अगदी अर्धा अर्ध शेत संपलेलं दिसतं, बरोबर?
बरोबर बरोबर.
ही त्यांना आणि हे आपल्याला एक प्रकारचे पेस्ट आहेत. तर असा ह्यांचा खूप त्रास असतो, पण हे चवीला चांगलं, अगदी एकदा गेल्यावरती अगदी बालदी बालदी भर आपल्याला मिळतात. तशी यांची ही आहे, अगदी बालदीभर आपल्याला हे सहज मिळतात. दोन दोन बालद्या, तीन तीन बालद्या यांना पकडू शकतो. अशा प्रकारे हे झाले ह्या चिंबोऱ्या, यांना मुठ्या असं म्हणतात. आणि मी जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट सांगतो की काही प्रत्येकाचं नाव, तर आम्ही रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यात राहतो. तर कर्जत तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यात, कारण आपली मराठी भाषा ग्रेट आहे, दर 35-30 किलोमीटरवरती ती चेंज होत असते. आणि ही जी गोष्ट आहे, हे बघा, हे जे जांभळ्या रंगाचं आहे ना, ह्याला खेकड असं म्हणतात. म्हणजे मुठ्या वेगळा, ही चिंबोरी वेगळी आणि ही खेकड वेगळी. ही खेकड जे आता मुठ्या बऱ्याच जण खातात, चिंबोरी तर ऑफकोर्स सगळेच जण खातात, आपण तर त्यांचं इथे फार्मिंग पण करतो. आणि ही जी खेकड जी आहे ही ह्या जांभळ्या रंगाची आहे. I guess तुम्हाला दिसत असेल ह्या व्हिडिओमध्ये, कॅमेरामध्ये, की ही जांभळ्या रंगाचा हा जीव आहे, पूर्णपणे वेगळी आहे. आणि ही जी खेकड असते ही जनरली आपल्या म्हणजे हे अशी वेगवेगळी जी शेताड आहेत ते शेताडांवर दिसतात, किंवा आपले जिथे धबधबे असतात त्या धबधब्यांवर बऱ्यापैकी ठिकाणी डोंगरांच्या शेजारी असतात, बरोबर? ही खेकड जी असते ही दोन रंगांमध्ये येते.
बरोबर बरोबर
एक तर ही अशा या जांभळ्या रंगात येते आणि दुसरी
बापरे.
हा तुम्हाला जो दिसतोय हा पांढरा रंग, पूर्ण पांढरी आहे. ही जी खेकड जी आहे अशी एक पांढऱ्या रंगामध्ये पण येते. तर अशा दोन वेगवेगळ्या रंगांमध्ये येतं आणि हे सुद्धा एकदम सीझनल आहेत. हे काही दरवेळेला मिळत नाही. खेकडसुद्धा फक्त पावसाळ्यामध्ये, आणि ते सुद्धा अगदी सुरुवातीला मिळतात. मुठे जे असतात ते आपल्याला अगदी सुरुवातीला मिळतात, त्यांच्यानंतर भरपूर ते गवत खातात. हे बघा, हे गवत त्याच्याबरोबर मिळालेलं सगळं गवत आहे, भरपूर गवत खातात हे मुठे. आणि गवत खाऊन झाल्यानंतर म्हणजे पहिले पहिले जे मिळणारे मुठे असतात ते खात नाहीत लोक, कारण की ते पोकळ असतात. एक महिनाभरानंतर ह्यांना पकडून खाल्लं जातं, बरोबर? म्हणजे ते बरोबर भरलेले असतात.
बरोबर.
तर हे चिंबोऱ्यांचं तसं नसतं, ते सततच भरलेले असतात. ह्या नॉन व्हेजिटेरियन असतात. आणि ह्या ज्या आहेत ह्याला आपण खेकड ज्याला म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की आम्हाला सांगा. ही खेकड जी आहे ही सुद्धा नॉन व्हेजिटेरियन आहे. हे सुद्धा छोटे छोटे गांडूळं, छोटे छोटे एकदम छोट्या छोट्या गोष्टी खातात. आणि हे खेकड काय जास्त लोक कोणी खात नाहीत. खेकड जे आहे, बरोबर
जास्त जास्त लोक मुठे खातात, मुठे आणि चिंबोरी.
बरोबर, पण ही बरोबर मुठे आणि चिंबोरीच खातात. ही खेकड काय जास्त लोक कोणी खात नाहीत. हे फारच तसं कमी खाल्ला जाणारा क्रस्टेशन्स आहे आणि त्याला कोणी जास्त असं विकत बिकत नाही, किंवा ह्याला काही अशी कमर्शियल व्हॅल्यू की नाही, किंवा फूड व्हॅल्यू ह्याला काही नाही. पण ह्याला सगळ्यात जास्त फूड व्हॅल्यू आहे ह्या मुठ्यांना, त्यांच्यानंतरची फूड व्हॅल्यू आहे.
आणि ह्याला सगळ्यात लीस्ट फूड व्हॅल्यू आहे. सो अशा प्रकारे धन्यवाद मंडळी. आता तुम्ही पावसाळ्यामध्ये कधी आलात तर तुम्हाला ह्या पर्यटकांना जसं वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळत आहेत. तुमचा दिवस व्यवस्थित चाललाय का?
मस्त.
छान छान. सो तशा प्रकारे तुम्हाला सुद्धा या कदाचित वेगवेगळ्या गोष्टी कधी बघायला मिळतील. ओके, काय चाललंय बघा. आबा इकडे टक लावून काय निरीक्षण करते आबू? <laughs> आणि ते बारकं बाळ. अय हॅलो मॅडम, काय शोधताय तुम्ही? मग काय कपडे खराब करायचे? <laughs> So thank you, thank you. हो.